प्रिय मित्रांनो, आज गुरुवार आणि सत्तावीस फेब्रुवारी आणि आजच्या दिवशी आपण पाहतो की प्रभू परमेश्वर आपल्याला काही गोष्टीविषयी सावध करतो. विशेषतः आपल्याला सांगण्यात येतं की जी संपत्ती आहे, पैसा आहे, प्रतिष्ठा आहे, मान सन्मान आहे, काही पदं आहेत, त्यापासून आपण सावध असावं. केवळ पैशामुळेच मी मोठा होतो आणि श्रीमंत होतो आणि मी प्रतिष्ठित बनतो असा भ्रम माणसाने करू नये आणि त्यामध्ये गुंतून जाऊ नये, कारण पैसा आपला नाश करू शकेल. आणि म्हणून आज पैशासाठी हपापलेली माणसं कशी गैर वागत आहे हे आपल्याला अनेक ठिकाणी दिसत आहेत, परंतु आपल्या भारताच्या राजकारणामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात दिसत आहे. आणि म्हणून आज आपण जेव्हा विचार करतो की पैसा हा आवश्यक आहे, परंतु तो पैसा माझ्याकडे असेल तर तो गोरगरीब दीनदुबळ्यांसाठी मी कसा वापरणार ह्याचा विचार माणसाने केला पाहिजे. आणि प्रिय मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये सत्ता किंवा अधिकार ह्या गोष्टीसुद्धा प्रत्येकाला देवाने समाजाची सेवा करण्यासाठी दिलेली आहे. आणि म्हणून ती सेवा करतो की नाही, मी माझ्या पदाचा उपयोग करतो की दुरुपयोग करतो ह्याचा विचार करून मी जास्तीत जास्त मला माझ्यावर विश्वास ठेवून मला अधिकार दिलेले आहेत अशासाठी की मी समाजाच्या प्रगतीसाठी उपयोगी पडावे. आणि म्हणून समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा ह्या गोष्टी बाजूला ठेवून सेवा, कारण देवाच्या लोकांची सेवा करणं आणि त्या सेवेमध्ये जो आनंद आहे, आज जगामध्ये अशी अनेक माणसं आहेत की जे आपली संपत्ती दान करतात किंवा आपला मान सन्मान आहे त्याचा उपयोग समाजाच्या सेवेसाठी करतात. आणि त्यामुळे अशा ह्या लोकांमध्ये परमेश्वर त्याचा विश्वास टाकतो आणि त्यांच्याद्वारे महान कार्य करतो. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, अशा ह्या लोकांना आपण समाजामध्ये मोठमोठी पदं देऊन त्यांचा सत्कार करतो, कारण हे लोक खरोखर आपल्या वेळेचा सदुपयोग करून इतरांची सेवा करण्यात आणि परमेश्वराचं कार्य करण्यात आपला वेळ गुंतवत असतात. आणि म्हणून आजच्या ह्या दिवशी जेव्हा आपण परमेश्वराकडे पाहतो तेव्हा आपण हेच लक्षात घेऊया की मी जर सत्याने वागण्यासाठी, सेवा करण्यासाठी उशीर लावला तर कदाचित अचानकपणे माझ्या जीवनामध्ये नको त्या गोष्टी येतील आणि मी ह्या जगातून नष्ट होईन आणि मग त्यासाठी उशीर झालेला असेल. हो माझ्या प्रिय बंधूंनो, कोणत्याही गोष्टीला उशीर झाला तर आपल्या जीवनाचा दुरुपयोग होतो. ह्या अनुषंगाने योग्य वेळी योग्य प्रकारे आपण पैशाचा, सत्तेचा उपयोग सदु सदुपयोग करून आपण लोकांना मदत करावी, त्यांची सेवा करावी, ही जी प्रभूची इच्छा आहे. कारण प्रभू येशूकडे किती महान शक्ती होती, त्याने आपलं सर्वस्व आपल्या ख्रिस्त सभेला दिलं आणि त्यामुळे लाखो लोकांचं तारण झालं. आज आपण पाहतो की आपल्यामध्ये जे संत होऊन गेले त्यांनी अगदी निस्वार्थपणे आपलं जीवन समर्पित केलं आणि समर्पित करणारे असे जे लोक आहेत त्यांना परमेश्वराचं दान प्राप्त होते आणि समाजामध्ये प्रतिष्ठा मिळतेच, परंतु युगानुयुगे त्या परमेश्वरासमोर आणि त्या संतासमोर लोक हात जोडतात की खरोखर तू धन्य आहेस.